जिल्ह्यात शुद्ध पाणी आणि स्वच्छ अंगणासाठी सतर्क रहा, असं आवाहन सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं.
जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीनं केगाव येथील डाळिंब संशोधन केंद्रात जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ता कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शेगर, गटविकास अधिकारी योगेश कदम, गटविकास अधिकारी उमेश चंद्र कुलकर्णी, गटविकास अधिकारी BC Patil, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुश्ताक शेख, उपअभियंता सुनील कटकधोंड, सांगोल्याचे उपअभियंता केदार, पंढरपूरचे उपअभियंता NS Karwate, उत्तर सोलापूरचे उपअभियंता YS Bembalgi, उपअभियंता VG Rathod, उपअभियंता PA Katkar, माढ्याचे उपअभियंता AS Waghmare, मोहोळचे उपअभियंता WM Shaikh, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. पाणी गुणवत्तामध्ये जिल्ह्यात उत्कृष्ट काम केल्याबद्दल सांगोला गटविकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी आणि उपअभियंता केदार, विस्तार अधिकारी सावंत तसंच टीमचा CEO Kuldeep जंगम यांच्या हस्ते सन्मानपत्र आणि ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. पाणी गुणवत्ता विषयक प्रशिक्षण माहिती पुस्तिकेचं प्रकाशन CEO Kuldeep जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी CEO Kuldeep जंगम यांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेस अभिवादन करून दीपप्रज्वलन करून कार्यशाळेचं उद्घाटन करण्यात आलं. CEO Kuldeep जंगम पुढं बोलताना म्हणाले की पाण्याच्या शुद्धीकरण प्रक्रिया आणि पाण्याच्या विविध तपासण्यांबाबत पुरेसं ज्ञान सर्वांना होण्यासाठी पाणी गुणवत्ता विषयक प्रशिक्षण माहिती पुस्तिका तयार करण्यात आली आहे. ही माहिती पुस्तिका कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. जिल्ह्यात शुद्ध पाणी आणि स्वच्छ अंगणसाठी सतर्क राहा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी प्रेझेंटेशनद्वारे इलेक्ट्रोक्लोरिनेटरची परिपूर्ण माहिती दिली. मुश्ताक शेख यांनी जिल्ह्यातील पाणी तपासणी प्रयोगशाळा आणि खाजगी स्रोतांची पाणी तपासणी माफक दरात करून घेण्याबाबत आवाहन केलं. या प्रसंगी प्रायमूहचे AC Mujawar, जिल्हा रसायनी विठ्ठल कोरे, जिल्हा पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली भट्टे, यांत्रिकी विभागाचे उपअभियंता MV Bhatkar, Pandharpur तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोदले यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेसाठी उपकार्यकारी अभियंता ईशाधीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अभियंता अमोल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली लेखाधिकारी श्रीकांत मिरगाळे, कनिष्ठ प्रशासनाधिकारी सचिन सोनकांबळे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, प्रशिक्षण समन्वयक शंकर बंडगर, जिल्हा पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली भटे, सहाय्यक लेखा अर्चना कणकी, संनियंत्रण व मूल्यमापन सल्लागार यशवंती धत्तुरे, सांडपाणी सल्लागार प्रशांत दबडे, क्षमता बांधणी सल्लागार महादेव शिंदे, संनियंत्रण व मूल्यमापन सल्लागार Pratiksha Godse, Anand Mochi, Yogesh Kumbhar, data entry operator Alfiya Birajdar यांनी परिश्रम घेतले. प्रकल्प संचालक अमोल जाधव यांच्या हस्ते उपअभियंता सुनील कटकधोंड, पंढरपूर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोधले, अभियंता सायली चव्हाण, सोनाली कुलकर्णी, प्रशांत शिंदे, आम्रपाली गजघाटे यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.